अनेक माझे हितचिंतक आहेत, त्यांच्या आग्रहास्तव मुंबईमध्ये जे चंदू चव्हाण आपलं आंदोलन करतायत त्यांना भेटण्यासाठी मी आझाद मैदानावर आलो आहे. ते इथे समोर बसलेत झाडाखाली, या आपण त्यांना भेटूयात आणि त्यांची व्यथा समजून घेऊयात. मराठी माणसासाठी आवर्जून भांडणारे सर्व राजकीय पक्ष, हा मराठी जवान इथं बऱ्याच दिवसांपासून आंदोलन करतोय, एकही राजकीय पक्ष पुढाकार का घेत नाही हा कधीतरी मला खंतच वाटते. बघूयात आता हे जे काही मराठी जवान आहेत यांच्यासाठी कुठला राजकीय पक्ष पुढाकार घेतो. हां, मी आज इथं जे आलेलो आहे हे मी त्यांच्या सगळ्या ज्या काही व्यथा आहेत त्या समजून घेण्यासाठी आलेलो आहे आणि त्यांच्या सगळे प्रॉब्लेम समजून घेऊन लवकरच मी याच्यावर प्रतिउत्तर देणार. या आपण त्यांना भेटूयात. नमस्कार दादा.
नमस्कार सर, धन्यवाद.
तुम्ही खूप उत्तम प्रकारे लढा देताय, बरोबर आहे. तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत, ज्या काही अडचणी आहेत त्या तुम्ही माझ्यासमोर मांडा.
बिलकुल सर,
आपण याचा पूर्णपणे पाठपुरावा करू आणि जेवढं शक्य होईल तेवढं मी माझ्याकडनं तुम्हाला मदत करायचा प्रयत्न करेन.
आभार सर. नमस्कार, मी तुमचा आभार व्यक्त करतो. पहिले तर तुम्ही इथपर्यंत आमच्यासाठी पोचले, जवानाचं दुःख तुम्ही समजायला पोचले आणि तुमच्या फेसबुकच्या माध्यमाने तुम्ही मला कॉन्टॅक्ट करायला मी मॅसेज टाकला होता, त्या माध्यमाने मी तुम्हाला कॉल बी केला होता. तुम्ही बोलले मी लगेच पोचेल म्हणे आणि आज आले तुम्ही, तुमचा आभार व्यक्त करतो मी. आपल्या देशाच्या सैनिकाला वाचवण्यासाठी लढाई चालू आहे आणि भारताच्या जर सैनिक सुरक्षित नसणार तर देश सुरक्षित नसू शकस, म्हणून ह्या लढाईसाठी आम्ही चालतोय की आतापर्यंत भारतामध्ये 15 लाखाच्या वर जवान आहे ज्यांना यांनी पोटावर लात मारलेली आहे. अधिकारी 1950चा ॲक्ट ब्रिटिश लॉच्या माध्यमाने डिसिप्लिनच्या नावाने चुकीचे खोटे मोठे आरोप करून त्यांना घरी पासून देता पनिशमेंट देऊन. मग आमची मागणी ही आहे की बाबा पाकिस्तानाहून जेव्हा सर्जिकल स्ट्राईक होते त्या टायमाला भारत सरकार सांगते सर्जिकल स्ट्राईकमध्ये हा जवान चुकून गेला. मग चुकून गेला तर मला डॉक्युमेंटमध्ये POW केलं आहे. POW म्हणजे युद्धामध्ये पकडलेला कैदी, प्रिझनर ऑफ वॉर. जर मी युद्धामध्ये पकडलेला होतो मला शिक्षा का देण्यात आली? पाकिस्तान गव्हर्नमेंटने एक स्टेटमेंट दिली, त्याने 2 लोक मारले म्हणून, त्याचं मी माझ्याजवळ जिवंत उदाहरण इथं व्हिडिओ तुम्हाला दाखवून देईल मी. तर अशा असंख्य गोष्टी, त्याचं जाऊ द्या, इंटरनल मामला खूप मोठी गोष्ट झाली माझ्यावरती, तर मी देशासाठी गेलो आणि मलाच आज कटोरा घेऊन न्यायाची भीक मागावं लागते. याच जागेवर कोणी ऑफिसर राहिला असता त्याला मेडल लावले गेले असते. पाकिस्तानाहून तुम्ही उदाहरण बघितलंच की सीमा हैदर येते, तिला तिकीटची ऑफर भेटते, तिला नोकऱ्यांची ऑफर भेटते, मग का आम्ही दहशतवादी होतो का? आज माझं शोषण झालं म्हणून भारताच्या एकही सैनिकावर शोषण नाही होऊ देणार म्हणून ही लढाई मी सुरुवात केली आहे. हा मोठा स्कॅम मी बाहेर काढतोय. कशा माध्यमाने तुम्हाला बघतायत मागं, त्यांचे वडील बी BSFमध्ये होते, आता त्यांना अर्ज घेऊन तिथं पाठवलं आणि त्यांच्यासोबतच एक आर्मीमध्ये जवान आहेत, त्यांना 2007मध्ये काढलं, त्यांचा परिवार पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. असे एक सैनिकनी त्यांची डायरी माझ्याजवळ पूर्णपणे डायरी दाखवतो तुम्हाला नंबरसह, कॉन्टॅक्टसह त्यांच्या घरी कॉल करा आणि त्यांना विचारा, त्यांची व्यथा मांडा. आणि जे जवान आहेत, आता एक लेडीजचाही फोन आला, तिचा नवरा अपंगत्व आलेला आहे, पॅरालाइज झाला आहे, ती येऊ शकत नाही, तर मला फोन लावते, त्यांना तुम्हाला लाईव्ह कॉलवर घेऊ शकता. तर त्यांना म्हटलं ताई तुम्ही बी या, ती म्हणे एकटं येऊ का म्हणे, म्हणते या ताई म्हटलं. तर अशा या पद्धतीने चालू आहे. तुम्हाला केंद्र सरकारला आम्ही सांगतोय की आतापर्यंत किती जवानांना टर्मिनेट केलं गेलं, सर्व्हिसमधून काढलं गेलं, त्याचा आकडा केंद्र सरकारने सांगावा आणि राज्य सरकारने बी आकडा सांगावा. पण राज्य सरकार बी याच्यामध्ये हस्तक्षेप लवकर सांगत नाही. एक देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री साहेबांनी जर एक आदेश केला कलेक्टर साहेबांना, तर कल्याण अधिकारी जे असतील राहता राज्यामध्ये काम करता, तर कल्याण अधिकारी लगेच त्यांच्यावर ॲक्शन घेऊन ते आपला आकडा सादर करतील. त्यांचा पैसासुद्धा खाल्ला गेला आहे. जसं मी 11 वर्ष सेवा केली, माझा शोषण तर झालंच, समाजामाध्यमाबी जास्त शोषण होतं, सैनिकामुळं सर्वजण प्रेम करता, पण जेव्हा सैन्यामधून त्याला काढलं गेलं, त्याचा जो मूळ प्रवाह असतो, जसं गावातनं त्याला पाहण्याचा दृष्टिकोन बदलून जातो आणि समाजामध्ये एखादी कंपनीत जरी गेला, स्थानिक कंपनीमध्ये, तिथंसुद्धा त्याला काम करायचा अधिकार नसतो. कशा पद्धतीने की एक व्हेरिफिकेशन जातं मिलिटरीकडून, याला सैन्यामधून काढलं आहे म्हणून, आणि त्याच व्हेरिफिकेशनमुळे त्याला कंपनीमध्ये कोणी ठेवत नाही. मग मी हा प्रश्न करतोय की आतंकवादी येतात त्यांना तुम्ही नोकऱ्या देतात, जे बांगलादेशहून ते लोक येतात त्यांना नोकऱ्या देतात, नक्षलवादी आत्मसमर्पण केल्यावर 1.5-1.5 लाख रुपये मुआवजा दिला जातो, मग सैनिक का देशद्रोही व्हायला जातो का? देश सेवेसाठी गेला असतो आणि हे तर शोषण होतंच, समाजामाध्यम आम्ही होतंच, आणि त्यानंतर सरकारसुद्धा आमचं शोषण करतं. 11 वर्षाचा सर्व्हिसचा पैसा तो सुद्धा गडप केला जातो. आज 1 लाख जरी जवान पकडले तुम्ही तर 1 लाख जवानाचे 10-10 लाख जरी पकडले तर 1 लाख करोडचा स्कॅम फक्त राज्यामध्ये होतोय. आणि त्याच्या व्यतिरिक्त पूर्ण देशभरातनं जर आकडा पकडला 15 लाखाच्या वर आकडा आहे, जे रक्षामंत्री महोदय सांगत नाही आहे आणि सरकार बी आकडा दबवतोय. हा मोठा स्कॅम मी बाहेर काढतोय. आणि शोषण, आता कोणी बी आम्हाला पनिशमेंट देऊन देतं, पनिशमेंट दिल्यानंतर त्याची व्हिडिओ ऑडिओग्राफी का होऊ शकत नाही? दूधचं दूध पाणीचं पाणी तेव्हाच होऊन जाईल. जेणेकरून हे अधिकारी सांगतात डिसिप्लिनच्या नावाने नाव सांगतात, सेनाचं नाव घेता, पण सेना ऑर्गनायझेशन चांगली आहे, सेनाच्याच नावाखाली अधिकारी शोषण करून सेनाचं नाव बदनाम करतायत. म्हणून हे शोषण कुठेतरी थांबायला पाहिजे, म्हणून ही लढाई चालू आहे सर आमची. आणि आता तुम्हाला सांगतो, राज्य सरकारने यांना पाठवलेलं आहे, अर्जुन जनरल ब्रांचला बी, MOD आर्मीला बी लेटर पाठवलेलं आहे या मागण्या आहेत म्हणून. त्यानंतर रेकॉर्ड ऑफिसरला बी लेटर पाठवलं, आर्मड कॉर्प्स अहमदनगर जिथं मी ट्रेनिंग केली होती त्या रेकॉर्डलाही पाठवलं, केंद्रीय सैनिक बोर्ड मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स यांनासुद्धा त्यांनी RK पुरमला लेटर पाठवले न्यू दिल्लीला राज्य सरकारने की याच्या ह्या मागण्या ते बघा, subject regarding of demand from mister Chandu Babulal Chavan. जर जवानांना आर्टिकल 16 प्रमाणे काम करायचा पूर्ण अधिकार आहे आणि आर्टिकल 21 प्रमाणे त्यांना राज्य सरकारने त्याचा आदर सन्मान ठेवून त्या जवानांना तुरंत आता पहिले ऑर्डर करायला पाहिजे की तुम्हाला C आणि Dमध्ये नोकरीचं प्रावधान आहे, ते डायरेक्ट द्यायला पाहिजे. जरी सेवेमधून काढलं असेल, पॅरामिलिटरी असो आर्मी असो, त्यांना संविधानिक मार्गाने त्यांना आदरनिर्वाहासाठी त्यांना द्यायला पाहिजे. असं जवानांचं शोषण होऊन ते जवान आज सुसाईड आणि काही काहींचं परिवार उद्ध्वस्त झालेला आहे. एवढं दुःख त्या जवानांचं आहे आणि ते जवानांचं दुःख तुम्ही मांडत असणार चांगल्या प्रकारे. आमच्या मागण्या त्याच्यामुळे दिलेल्या आहेत.
हे बघा, तुम्ही बघू शकता.
बघतो.
सेवा से निकाले गए जवानों का आंकड़ा संसद में प्रस्तुत हो. जांच या सजा या जांच के दौरान ऑडियो वीडियो रिकॉर्डिंग अनिवार्य हो, ताकि गलत पनिशमेंट कोई भी जवान को ना मिले.
खरं.
म्हणजे चुकीची पनिशमेंट दिल्यानंतर आपण तर म्हणून देतो याने सेनेमध्ये काही केलं असेल, मग त्याची व्हिडिओ ऑडिओग्राफी का होऊ शकत नाही? सुप्रीम कोर्ट एक सांगतं की ॲस्क्यूटला बी एक कॉपी दिली जाईल म्हणून, तर सुप्रीम कोर्टाने हे बी आदेश पालन करून घ्यायला पाहिजे. आमचं एक मिलिटरीचं कोर्ट असतं सैन्य न्यायाधिकरण, त्याच्यामध्ये जे अधिकारी आम्हाला पनिशमेंट देतात ते मेजर जनरल जनरल त्यांचंच पॅनल तिथं बसतं आणि त्यांच्याचकडे आम्हाला केस घेऊन जावं लागते की सर, आमचा आर्म फोर्सल क्रिमिनल प्रोसेसप्रमाणे आम्ही त्यांच्याकडे जातो. 2-4 वर्ष गेल्यानंतर ऑफिसरचं प्रमोशन थांबलं जातं, त्यामुळे अधिकारी तिथं मॅनेजमेंट होऊन जाता आणि आम्हाला तिथं जजमेंट भेटत नाही. डायरेक्ट हायर कोर्टात, नंतर तिथून आमचा रिझल्ट निगेटिव्ह आल्यानंतर आम्ही हायकोर्टात येतो आणि ऑलरेडी हायकोर्टात एवढे केसेस पेंडिंग आहे की हायकोर्टानं सांगून दिलं आहे तुमचं मिलिटरीचं कोर्ट वेगळं करून द्या. हा कोणता प्रकार आहे? आमचं शोषण नाही तर काय आहे?
खरं.
त्याच्यात का सिव्हिल स्टॉप होऊ शकत नाही? एफटीमध्ये सिव्हिल स्टॉप पाहिजे ताकी निपक्ष जांच व्हायला पाहिजे. कसाब येतो, कसाबसाठी लाखो केसेससाठी लगेच वकील तैनात होऊन जाता, पण एक जवान जेव्हा शोषणची शिकार होतो त्याच्यासाठी एकही वकील तयार होत नाही. मी वकिलांसाठी फिरून फिरून थकलो. आता काय करायचं? अजून काय प्रश्न आहेत तुमचे ते सांगू शकता सर तुम्ही. हे बघा, यांना दिल्यानंतर पत्र आणि माझ्या मागण्या हे जे की बाबा आर्मीमध्ये आतापर्यंत अधिकारी जावं.
दादा, तुम्ही मला एका गोष्टीचं मला एक सांगा. बघा, मी तुम्हाला मला आर्मीमधलं काही जास्त कळत नाही म्हणून त्याच्याबद्दल मी जास्त तर काही वक्तव्य करू शकत नाही.
नाही. हो.
पण मला एक सांगा की हे जे मराठी लोकांसाठी किंवा लढत असतात, म्हणजे मनसे पक्ष असू देत किंवा काय असू देत, तर अशा कुठल्या पक्षांची मदत मागायला तुम्ही गेला नाहीत का?
सर, सर्व पक्षांपाशी गेलोय, कोणीही बोलायला तयार नाही.
मग? बर.
हे फक्त नेतागिरी, आपली नेतागिरी करत राहता. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला रात्रीचे बी व्हिडिओ दाखवतो. आम्ही कुठं कुठं नाही गेलो हे सांगा. स्टेशनवर पासून तर रस्त्यांपासून तर सर्वच ठिकाणी आम्ही भीक मागतोय. ते दीपचंद सर आहेत, त्यांनी ऐकलं असेल तुम्ही, ते कारगिलमध्ये युद्ध लढले होते. हे दीपचंद सर हे सुद्धा यायला तयार होता.
हां हां
हे सुद्धा दुःखाच्या वेदना हे सुद्धा समजू शकता.
बर.
एक सैनिक जो कारगिल युद्ध होता तो सुद्धा या गोष्टी समजू शकतो. तर बाकीच्यांचं दुर्दैव आहे की आपल्या सैनिकांसाठी मी लढतोय, तर सर्वांनी यायला पाहिजे सैनिक.
चौकामध्ये मन्या चिन्या बसणाऱ्यांसाठी मराठी अजेंडा करत मारामाऱ्या करतात, एखाद्या ऑफिसमध्ये जाऊन हाणामाऱ्या करतात, काय चिक्या पिक्या जे दारू पिऊन क्वार्टरवर जगतात ना त्यांच्यासाठी लढतात. अरे अरे, देशासाठी लढणारा मराठी जवान आहे रे हा. हा, याच्यासाठी बोलायला कुठलाच मराठी पक्ष कोण का पुढे येत नाहीत? राजसाहेब ठाकरे कुठे आहात तुम्ही? हा, तुमची पंतप्रधानांपर्यंत पोहोचे. तुम्हाला जर म्हटलं तर पंतप्रधानही तुम्हाला भेटू शकतात. मग या बिचाऱ्या आपल्या मराठी जो जवान आहे, ज्यांनी सेनेसाठी आपलं आयुष्य घालवलंय, याच्यासाठी बोलायला पुढं काय येत नाहीत? हा, का फक्त गल्ली बोळातल्या आपल्या फक्त मन्या चिन्यासाठीच काम करायचंय? हा, मी बोललो तर राग येतो. हा, एक मराठी जवान इथं आंदोलन करत बसलाय, एका हे म्हणजे एका आदर्श मैदानाच्या एका कोपऱ्यात आणून बसवून टाकलंय या माणसाला. हा, आता काय याच्या हातात हे पेपर दिले, याचा पेपरचा उपयोग होणार की नाही?
हा, कधी पुढाकार घेणार? अहो, तुम्हाला संधी आहे ना, बोला ना या गोष्टीवर. बिचारा माणूस तळमळतीने बसलाय, त्याच्या मागे चार लोक बसलेली आहेत. खालच्या जवान लेवलच्या माणसासाठी कधी भांडणार? का फक्त सगळं अधिकाऱ्यांसाठीच आहे? हा, अधिकाऱ्यांचे लागेबंदे असतात, अधिकाऱ्यांबरोबर सगळं सेटिंग असतं, म्हणून तिथं फक्त मलाही मिळेल तिथं कामं करतात. पण जिथं हा बिचारा जवान इथं आज बसलाय, हा आझाद मैदानावर एका कोपऱ्यात त्याला आणून बसवलंय, याच्या पुढं काय? एका कोपऱ्यात बसला की तो तिथं आंदोलन करू देत, जगू देत, मरू देत, काही घेणं देणं नाही या देशात. हा, एक साध्या एका छोट्या माणसाची या देशामध्ये दखल घेतली जात नाही ना, या गोष्टीवरनं प्रचंड राग आहे मला, प्रचंड राग आहे. कंटाळलो या सगळ्या प्रकाराला. आणि मी या चंदू चव्हाण साहेबांची आता काही 2-5 मिनटं बोलणार आहे आणि यांची सगळे प्रॉब्लेम समजून घेऊन मी याच्यावर ठोस व्हिडिओ बनवीन, लवकरच बनवीन. काही गोष्टी त्यांच्या समजून घेतो आणि नंतर बोलूयात. Thank you.